आता एक महत्त्वाची बातमी येते अहिल्यानगर शहरातून. अहिल्यानगर शहरातील अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. तर झेंडीगेट परिसरात ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरात काही दिवसांपूर्वी ईदगाह मैदानासमोर गायीचे अवशेष रस्त्यावर टाकण्यात आल्यानंतर संतापजनक वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेच्या पार्श्वभूमीवर आमदार संग्राम जगताप आणि आमदार विक्रम पाचपुते यांनी रास्ता रोको आंदोलन करत प्रशासनाला जाब विचारला होता. त्यावेळी हिंदुत्ववादी संघटनाही आक्रमक झाल्या होत्या. तर मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी आंदोलक आमदारांना आश्वासन दिलं होतं की पंचवीस तारखेपर्यंत शहरातील सर्व अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात येतील. त्यानुसार अहिल्यानगर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त पथकाने अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट परिसरात अवैध कत्तलखान्यांवर मोठी कारवाई केली आहे. झेंडीगेट परिसरातील अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात आलेत. तर ही जिल्ह्यातील आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई मानली जात असून घटनास्थळी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलाचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.